नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला मायबोली रंग कथांचे या पुस्तकाचा परिचय करून देणार आहे. मायबोली रंग कथांचे हे पुस्तक संपादित केलेलं आहे. संपादित कथा या संग्रहामध्ये आहेत आणि हे संपादन केलेलं आहे सचिन वसंत पाटील यांनी. सचिन वसंत पाटील हे नामवंत कथा लेखक आहेत. स्वतः उत्कृष्ट कथाकार, वर्तमान काळातील महत्त्वाचे कथाकार ते आहेत. सांगावा हा त्यांचा कथासंग्रह, अवकाळी विळखा हा त्यांचा कथासंग्रह नावलौकिकाला आलेले आहेत, पारितोषिक प्राप्त झालेले आहेत. इतरही त्यांचं लेखन आहे, पण कथाकार म्हणून सचिन वसंत पाटील यांची खास ओळख आहे. आजच्या काळातील महत्त्वाचा कथाकार सचिन वसंत पाटील यांच्या बाबतीत अजून एक गोष्ट मला सांगावीशी वाटते की कर्नाळा, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे ते राहतात. पण स्वतः शारीरिक आणि म्हणजे शारीरिक अपंगत्व त्यांना प्राप्त असताना सुद्धा मोठ्या जिद्दीने स्वतःचं कथालेखन करून, इतरांच्या कथासंग्रहांवर प्रेम करून, इतरांच्या कथासंग्रह मागवून, संपादन करून, वाचून अशा पद्धतीने पुस्तक प्रकाशित करणं हे मला महत्त्वाची घटना वाटते. आता हा जो कथासंग्रह आहे मायबोली रंग कथांचे, याच्या शीर्षकावरून तुमच्या लक्षात आलं असेल की मायबोली मराठी ही आपली जी भाषा आहे, ही जर कुणी समृद्ध केला असेल मराठीला तर त्या मराठींच्या बोलींनी. मित्रांनो, मराठी ही प्रमाण भाषा म्हणून आपण ओळखतो, पण या प्रमाण मराठीला सशक्त करण्यात तिला अविभाज्य भाषेचा दर्जा प्राप्त करून देण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर ती मराठीच्या वेगवेगळ्या बोलींनी. महाराष्ट्र प्रांतामध्ये प्रांतवार भौगोलिकदृष्ट्या वेगवेगळ्या बोली बोलल्या जातात आणि या बोलींमध्ये जे महत्त्वाचं संचित आहे, महत्त्वाचे कथालेखक आहेत, त्या कथालेखकांच्या कथा मिळवून त्यांचं संपादन सचिन पाटील यांनी या कथासंग्रहात केलेलं आहे. आणि त्यांनी ही जी कथांची जुळवाजुळव केलेली आहे मित्रांनो, ही जुळवाजुळव कशी केली, त्यांचा प्रवास कसा सुरू झाला, त्याची निकळ कशी त्यांना जाणवली, याची एक विवेचक अशी प्रस्तावना स्वतः सचिन पाटील यांनी या संग्रहाच्या सुरुवातीलाच दिलेली आहे. आणि त्यानंतर मग तिचे अनुक्रमणिका तिची मांडणी केलेली. तुम्ही अनुक्रमणिका बघा, त्याच्यामध्ये प्रत्येक प्रांतातले आणि प्रत्येक बोलीतले आजचे महत्त्वाचे लिहिते लेखक यांना त्यांनी स्थान दिलेलं आहे. स्वतः सचिन पाटील यांची कोल्हापुरी बोलीतली उमाळा नावाची कथा या संग्रहात आहे. उत्कृष्ट, अत्यंत चांगली चपखल असे. नंतर डफळं नावाची ही पहिलीच कथा बघा या संग्रहात. माझे कळीबंदी या कथासंग्रहातून यांनी घेतलेली डफळं. अस्सल तावडे बोलीतली ही माझी कथा याच्यामध्ये आहे. मालवणी बोलीतील सरिता पवार यांची या मातेलो लढो ही कथा या संग्रहामध्ये आहे. गोंडी बोलीतली उषा किरण आत्राम यांची कथा आहे. प्रभाकर शेळके यांची मराठवाडा जालना परिसरातील बोलीतली कुबेदा नावाची कथा या संग्रहात आहे. मराठवाड्यातील देवीदास सौदागर या युवा लेखकाची देवकी नावाची कथा या संग्रहात आहे.
हरिश्चंद्र पाटील हे एक ज्येष्ठ कथालेखक यांची काकूळ नावाची कोल्हापुरी बोलीची ही कथा आहे. अशा पद्धतीने संजय बोर्डे यांची नगरी बोलीतली कथा आहे. निशा डांगे, कृष्णा इंगोले, फारुख काशी, युवराज पवार, संतोष पावरा अशा सगळ्या माधुरी चौधरी, सुनील गायकवाड अशी ही कथांची मांदियाळी याच्यामध्ये गुंफलेली आहे. आणि मला या कथासंग्रहाविषयी बोलताना किंवा या कथासंग्रहाचे स्वागत करताना खूप अभिमान आणि आनंद वाटतो की सचिन पाटील यांनी असं स्वतःच्या लेखनासोबतच वर्तमान काळातील महत्त्वाच्या कथा लेखकांच्या आणि वेगवेगळ्या प्रदेशातल्या वेगवेगळ्या बोलीतल्या कथा एकत्र करून असं संकलन एकत्र संपादित केलं आहे. हा प्रयत्न मला तरी मोलाचा, महत्त्वाचा आणि आजच्या घडीतल्या एकमेव अद्वितीय आहे असं मला तरी वाटतं. म्हणून मी या कथासंग्रहाचं मनपूर्वक स्वागत करतो. पुणे विद्यापीठाचे अभ्यास मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर संदीप सांगळे यांनी या कथासंग्रहाची पाठराखण केलेली आहे. आणि मला तुम्हाला सांगताना महाराष्ट्र तमाम मराठी बांधवांना, अभ्यासकांना, रसिकांना सांगताना आनंद वाटतो की तुम्हाला महाराष्ट्रातल्या बोलीतले रंग, बोलीचा लहेजा, बोलीतली शब्दकळा, मराठीची एकूण चव जर तुम्हाला चाखाळायची असेल आणि आजची कथा तुम्हाला वाचायची असेल तर मायबोली रंगकथांची हे पुस्तक तुम्ही जरूर अभ्यासा, वाचा आणि त्याचं स्वागत करा. धन्यवाद.